मध्ये भाजप स्वतंत्र लढणार, अजितदादांची राष्ट्रवादी कामाला लागली. दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याबाबत चर्चा होणार आहे. चर्चेनंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का हे कळेल. भाजपनं राष्ट्रवादी विरोधात पुण्यात उभं राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. पुण्यामध्ये भाजप स्वतंत्र लढणार आहे तर अजितदादांच्या राष्ट्रवादीनं लगेचच कंबर कसली.
सोबत युती करणार का?
दोघांना पुण्याचं राजकारण कळतं दादा, आम्हाला दोघांना पुण्याचं राजकारण कळतं.
राष्ट्रवादीची युती, दोन्ही राष्ट्रवादीची युती.
अरे बाबा, आत्ता निवडणूक जाहीर झाली. स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक ते शहर असेल, तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथल्या जे काही आजी माजी पदाधिकारी, आमदार, खासदार यांना तो अधिकार द्यायचो की तिथली एक राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि तशा पद्धतीनं ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या.
सोबत शिवसेना असणार आहे, तुम्ही कुणाशी इतर पक्षांशी युती इथं किंवा घेणार आहात का कुणाला?
अजून मी ठरवलेलं नाही आहे, योग्य वेळी योग्य निर्णय घेत.
दादा, दादा,
दादा, ही लढत
ठीक आहे, उमेदवारी अर्ज भरायच्या आधीपर्यंत.
दादा.